नाही, इथेच या. ओके, चालू चालू. नमस्कार. आज आपण कोंढवा बुद्रुक ना, कोंढवा बुद्रुक टिळेकर नगर या ठिकाणी आहोत. या आहेत मंदाकिनी काळे आणि हे त्यांचे मिस्टर हरिदास काळे. आजचं लाईव्ह येण्यामागचं कारण यांचे भाजीचं दुकान आहे, अगदी छोटंसं दुकान आहे, आपण पाहू शकता. आणि आत्ता सुद्धा मी त्यांना फोन केल्यानंतर ना त्यांनी आत्ता फक्त भाजी घेऊन आलेले आहेत. इतकं सगळी त्यांची भाजी आहे. दोघंही नवरा बायको आत्ता मार्केट यार्डमध्येच होते. जनता दरबार नंतर ना यांचा जो विषय आपल्याकडे आला होता की यांनी यांच्या एका हे कोंढव्यात राहिले आहेत, कोंढवा बुद्रुकमध्ये, आणि त्या राहत्या घरावरती यांनी एक वर्ष दीड वर्षापूर्वी एक यांच्या मुलीचं लग्न करायचं आहे म्हणून यांनी सहा लाखाची फाईल टाकली होती कर्जाला.
संस्थेमध्ये.
सहा लाख साडेसहा लाख रुपयाची कर्जाला फाईल टाकली होती एका पतसंस्थेमध्ये. आता मी दरवेळेस सांगत असतो की मला ज्या पतसंस्था असतील, बँका असतील किंवा अजून कोणी बिल्डर असतील, ज्या व्यक्तींनी मला जर मदत केली तर मी त्यांची कधी कुठेही नावं घेत नाही. तसंच आज ज्या पतसंस्थेमध्ये यांचं लोन होतं त्या पतसंस्था मालकांनी आम्हाला कॉपरेट केलं, मदत केली आणि यांचं जे काही कर्ज होतं ते आज आम्ही यांचं कर्ज नील प्रोसेस आम्ही पूर्ण आणली त्यांची. आज यांची कर्ज नीलची प्रोसेस आहे. यांनी साडेसहा लाख रुपयाचं लोन केलं होतं आणि त्याच्यामध्ये अडचण अशी झाली की यांच्या मुलीचं लग्न होतं. मला कोरोना होता का काय?
हो, नाही करून नव्हता करोनाच्या नंतर.
कोरोनाच्या नंतर, हा, कोरोनाच्या नंतर लग्न होतं आणि ह्यांचं कर्ज व्हायला थोडा वेळ लागला. फाईल टाकली होती, कर्ज मंजूर झालं. त्यांनी ठराविक एक दोन तीन खोल्यांचा विषय केला होता की त्या दोन तीन खोल्यांवरती मॉर्गेज लोन व्हावं म्हणून, पण तसं न होता संपूर्ण घरावरती प्रॉब्लेम झाली आणि मग नंतर ना ह्या सगळ्या गोष्टी.
ह्या सगळ्या गोष्टी यांना माहीत नव्हत्या की यांच्या अकाउंटवरती पेमेंट जमा आहे किंवा नंतरनं यांनी त्या विषयामध्ये पोलीस तक्रार दाखल केली, पोलिसांमध्ये अर्ज झाला, पोलीस कंप्लेंट झाली. नंतर पोलिसांनी दोघांनाही, पतसंस्था आणि यांना दोघांनाही बोलवून घेतलं जागेवरती. पण प्रत्येकाने अंग झटकण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला की ह्यांना
त्यांनी म्हणजे आम्हाला काहीच मदत केली नाही की प्रत्येक वेळेस या जा, नुसते त्यांना फोन करायचे आणि आज या उद्या या, आज या उद्या या, असं करीत करीत त्यांनी आम्हाला आठ महिने लावले चौकीवाल्यांनी पण. तिथनं मग नंतर आम्ही साखर संकुलामध्ये गेलो, त्यांनी पण आम्ही तिथं गेलो की ती येत नसायचे, आम्ही इथं आलो की ती जायचे असेच, म्हणजे उडवा उडवीचीच उत्तरे देऊन जायचे.
म्हणजे साखर संकुल झालं, पोलीस स्टेशन झालं, यांना कुठेच न्याय मिळाला नाही.
म्हणजे आम्हाला कुठं सुद्धा न्याय मिळाला नाही तात्यांशिवाय.
ज्यावेळेस यांना माझं नाव कळालं की माझ्याकडे आल्या, यांनी मला सांगितलं आणि आज आम्ही मला वाटतं की महिन्या दीड महिन्याच्या आतमध्ये यांचा विषय आम्ही पूर्णपणे निकाली काढला.
हो.
आज पतसंस्थेवाल्यांनी जे त्यांना अपेक्षित होतं तीन लाख रुपये, साडेतीन लाख रुपये तुम्ही द्या, त्याशिवाय हे काय होणार नाही, भेटणार नाही. आज दीड लाख रुपयामध्ये सगळा विषय सेटल झाला आणि आज आम्ही त्यांच्याकडनं दाखला घेऊन आलो आहे. उद्याच्याला संबंधित पतसंस्था ही एक दाखला देईल की त्याच्यावरती तलाठी ऑफिसमधनं त्यांचा जो बोजा चढलेला आहे त्यांच्या घरावरती, तो पण आम्ही पुढच्या आठवड्यामध्ये कमी करून देणार आहोत. ते मला वाटतं की अशा प्रकारे हे काही ह्यांच्या बाबतीत पहिल्यांदाच झालं असं नाही आहे. शासन ह्या अशा विषयांमध्ये पोलीस यंत्रणा असेल, साखर संकुल असेल, की जे यंत्रणा नेमलेल्या आहेत की गरिबांवरती अन्याय झाला की त्याला कुठंतरी ह्या लोकांनी पाहिलं पाहिजे, पण असं कुठं होतानाच दिसत नाही आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी जर उठसूट आमच्याकडे यायला लागल्या, मग आम्ही त्याच्यामध्ये आम्ही कितपत पुरणार आहे. माझं जे स्वप्न आहे की बाबा माझ्या पुणे शहरामध्ये, म्हणून मी मग काम करत असताना माझ्या पुणे शहरामध्ये काम करतो, तर मला वाटतं की माझ्या विचारांची लोकं, माझ्या पक्षाची लोकं जर याच्यामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून झाली तर आम्ही या सगळ्या विषयांवरती अंकुश ठेवण्यासाठी एक आमचा स्वतंत्र सेल उभा करणार आहोत. आणि त्या सेलच्या माध्यमातून अशा पीडित लोकांना, आता तुम्ही हे पाहिलं तर लक्ष देईल की ह्यांच्याकडे काय आहे, हे पण भाड्याचं आहे, बरोबर ना? हे भाड्याचं आहे, हे यांचं स्वतःचं पण नाही आहे. आणि हे भाड्याचं घर घर स्वतःचं होतं तिथं, फक्त स्वतःचं घरसुद्धा आज मला वाटतं की अजून थोडे दिवस जर थांबलो असतो तर ते सुद्धा घर गेलं असतं, त्याच्यावरती कर्ज होत राहिलं असतं. की आत्तापर्यंत ते तीन साडेतीन लाखापर्यंत गेलं होतं. आणि एक रुपयासुद्धा वाईट ह्याच गोष्टीचं वाटतं की ह्यांनी एक रुपयासुद्धा वापरला नाही त्याच्यातला. यांना माहीतसुद्धा नव्हतं की त्यांचं कर्ज मंजूर झालं आहे, फक्त त्यांच्या अकाउंटवरती पैसे टाकले म्हणून असं वारंवार सांगितलं जात होतं. रडू नका.
ह्याच गोष्टी होतात. म्हणजे गरिबाला कुणी वालीच राहिलेलं नाही. मी वारंवार नाही असं काय होत नाही. मला वाटतं की अनेक अडचणी आता जनता दरबार चालू झाल्यानंतरनं रोजचा फोनचा आणि ह्या अशा अडचणींचा एवढा मोठा फ्लो वाढला आहे की मला वाटतं की सगळ्याच लोकप्रतिनिधींनी ह्या अशा विषयांमध्ये थोडं लक्ष घातलं, आपल्या बाने स्वतःचे हितसंबंध जपले नाही पाहिजे. मी सगळ्यांकडे जाऊन आले, सगळ्या पक्षाकडे जाऊन आले, सगळ्यांना भेटले, पोलिसांना भेटले, साखर संकुलला भेटले, पण आजपर्यंत निर्णय झाला नाही. पंधरा वीस दिवसाच्या आतमध्ये मला वाटतं की मध्यंतरीच्या काळात ते पैसे ॲडजस्टमेंट करण्याकरता त्यांचा थोडा एक आठवडा दहा दिवस त्याच्यामध्ये गेले आणि माझ्या जनता दरबारमध्ये एक चार आठ दिवस गेले. तर प सोमवारी मी त्यांना सांगितलं, सोमवारपासून ते पैसे घेऊन तयार आहेत, परंतु मलाच वेळ भेटत नव्हता. आज मी त्यांना दिलेल्या शब्दाप्रमाणे आज गौरी गणपती आहेत आणि मला वाटतं की कालच गौराई आल्यात आणि आज शांत झोपील.
हो,
हां, आजपासून त्यांना शांत झोपील, नाहीतर त्यांच्या मिस्टरांना सुद्धा की बाबा सारखी धाकधूक होते की काय करू काय नाही, माझं घर जातं आहे काय घर जातं. माणसाच्या आयुष्यामध्ये घरी एकदाच होत असतं आणि त्या घरावरती कर्ज काढल्यानंतर ह्या लोकांना वर्ष दीड वर्ष झालं यांना झोपच येत नव्हती. आता ह्यात तर मला
झोपच येत नव्हती आम्हाला. इतके भांडणं लागायची कारण त्याची भरपूर सारखी म्हणजे.
सारखे मला यांचे फोन दिवसातनं चार फोन यांचे, अजून ते दुसरे एक काही होतं कोणतरी त्यांचे फोन, हे कंटिन्यूस या लोकांचे फोन होते.
हा, ते गावचे.
पण आज मला पण समाधान वाटतं की चला आज लोकांच्या घरी हळदी कुंकू आहे आणि त्या गौराई गणपतीच्या हळदी कुंकाच्या दिवशी मी आज त्यांना न्याय देऊ शकलो. म्हणजे हे असं लोकांच्या अनेक तक्रारी असतात, अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या तक्रारी येतात, त्या सगळ्या आम्ही सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतो. परंतु नागरिकांनी सुद्धा माझी एक विनंती आहे ह्या आजच्या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून, कारण मी काम करायला तयार आहे, मी कंटिन्यू काम करतो, अजून काही फरक पडणार नाही. मी माझी टीम सातत्याने तुमच्या सेवेसाठी आम्ही थांबू, पण थोडं जरा वेळेचं बंधन पण काही लोकांनी पाळलं पाहिजे. कारण मला दहा अकरा बारा वाजता सुद्धा लोक स्वतःच्या सवडीनुसार फोन करत असतील. मला वाटतं वर्किंग टायमिंग आहे ना, त्याच्यामध्ये थोडा फोन करावा. आणि कालच्याला मला एक व्यक्तीचं एवढं आश्चर्य वाटलं की मला फोन केला कालच आणि मला म्हटलं की मला भेटायचं आहे. म्हणलो बाबा मी आत्ता काय ऑफिसला नाही आहे, मी नारायणपूरला गेलो होतो सासवडला, मी आता सासवडला आहे आणि मी आज काय ऑफिसला बसणार नाही आहे. तर ती व्यक्ती मला म्हटली की मी सुट्टी काढली आज तुम्हाला भेटण्याकरता. म्हणजे तुमचं काम तुम्ही सुट्ट्या काढता मला भेटण्याकरता, स्वतःचं काम असेल तर थोडा वेळ काढावा लागेल आणि काम पण करून घ्यायचं आहे, तुमच्याच वेळेत करायचं आहे असं होत नाही.
आत्तासुद्धा मगाशी एक जणाचा फोनवरती माझा खूप असाच वाद झाला. स्वतःच्या मिसेसला काही लोक त्रास देतात आहे आणि मिसेसला काही लोक त्रास देतात आणि हा म्हणतो नाही ते रात्रीचा त्रास होतो तिला, आणि अकरा साडे अकरा वाजता तो माणूस तिचा फॉलोअप करतो. म्हणलं तू काय करतो मग? तो म्हणे मी कामाला जातो. अरे आपण जर आपल्या आया बहिणींची, स्वतःची जर बायकोची, आईची, बहिणीची जर आपण रक्षा करू शकत नसेल आणि प्रत्येक गोष्टीला तुम्हाला manse लागत असेल, वसंत मोरे लागत असेल, असं कसं होईल? स्वतःच्या आया बहिणींची तरी रक्षा करण्यासाठी स्वतः वेळ काढा, नाही तर काम आणि काम, एखादा इन्सिडेंट घडल्यानंतर ना मग पोलीस प्रशासनाला दोष देत बसायचं, पोलिसांनी हे केलं नाही, पोलिसांनी ते केलं नाही. तुम्ही पण थोडा वेळ काढला पाहिजे. आज मी यांच्यामध्ये जर लक्ष घातलं नसतं तर मला वाटतं कदाचित यांना स्वतःच्या घराला मुकावं लागलं असतं. असू देत, चला, माझ्यातनं आज त्यांचं चांगलं काम झालं, त्यांना घर मिळालं, त्यांचं त्यांचं घर येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये त्यांच्या घरावरचा असणारा बोजासुद्धा आम्ही उतरून देणार आहोत. मी थोडक्यात त्या बोलते. बोला,
आज माझ्या घरावरचं जी बोज आहे ती तात्यामुळे सगळं माझं काम पूर्ण करण्यात येते, नाही तर तात्याने जर मला मदत नसती केली तर माझं काहीच नव्हतं खरं. एवढं बोलून धन्यवाद.
तुम्ही
बाकी तात्यांमुळे जे झालं आहे, कारण आज जे म्हणतात देव माणूस पेंटिंग कॉन्टॅक्ट पेंटिंग कॉन्टॅक्ट ते झालं माझं.
तुम्ही काय काम करता?
तर आज कसं झालं, पण आज आनंदी झालं, कारण दीड दोन वर्ष झालं की त्या पतसंस्थेवाल्याने खूप त्रास दिला होता आम्हाला. एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो.
ठीक आहे. आजचा लाईव्ह एवढ्यासाठीच होता की ह्या गरिबाचं आम्ही आज त्यांचं कर्ज नील करू शकलो. मध्यस्थांनी मी पतसंस्थेला पण जास्त दोष देणार, कारण पतसंस्थेवाल्यांनी पण काही गोष्टी थोड्या पाळल्या पाहिजेत. आज त्यांनी आमच्या काही गोष्टी ऐकल्या आणि काही गोष्टी ऐकल्यामुळं आम्ही त्यांच्या इकडे लाईव्ह केला नाही. आणि आम्ही त्यांना पहिल्यांदा शब्द दिला होता की कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही तुमचं पुढं नाव पण घेणार नाही की यांनी कर्ज कुठल्या पतसंस्थेतनं घेतलं, यांना पतसंस्थेला किती पैसे भरावे लागले, पतसंस्थेने असं काय केलं. कारण तुम्ही आमच्या शब्दाला मान दिला म्हणून आम्ही तुम्हाला सुद्धा धन्यवाद देतो. थोडंफार इकडे तिकडे झालं, पण पुढचा जो धोका होता तो सगळा धोका आज त्यांचा टळलेला आहे. भविष्यात नागरिकांनीसुद्धा ह्या गोष्टी करत असताना जे काही ट्रेडिंग कंपन्या आहेत ज्यांच्यामध्ये पैसे गुंतवत असताना, प्लेसमेंट करत असताना की बाबा एखादी कंपनी, कालच्याला जो मी लाईव्ह केला ऐंशी लाख रुपये लोकांनी भरले एखाद्या लक्ष्मीकांत शिंदेकडं. आणि मग अशा प्रकारे जर लोक करणार, आम्ही सामाजिक कार्यकर्ते कुठं कुठं पोहोचणार आहे तुम्हाला? पोलीस प्रशासन असेल हे कुठपर्यंत, आपण पण काय गोष्टी थोड्या लक्ष दिल्या पाहिजे. त्यामुळे मी ह्यांनासुद्धा सल्ला देईन, ह्यांच्याबरोबर इतर सुद्धा समाजातील लोकांना सल्ला देईन की पतसंस्थांमधून इतर ठिकाणावरून कर्ज करत असताना, घेत असताना सगळ्या गोष्टी, सगळे कागदपत्र नीट आपण बघून घेतली पाहिजेत, तरच आपण कर्ज करा. राहत्या घरांवरती होता होईल तेवढं आपण कर्ज करतो, घर परत होत नाही. आज यांचं तेच झालं होतं. गाव कोणचं तुमचं?
अहमदनगर.
अहमदनगर. ह्या अहमदनगर कर किती वर्ष झाली इथं आले?
वीस वर्ष.
या अहमदनगर कर्जतची फॅमिली आहे. वीस वर्ष झाली त्यांना इथं अं, कोंढव्या गावठाणात येऊन.
हम्म.
आता टिळेकर नगरमध्ये हे लोक इथं भाजीचा व्यवसाय करतात. जे काय मिळतं त्याच्यातून त्यांचं आपलं घरपाणी चालतं. आणि अं, पैसे एक लाख रुपये ॲडजस्ट करायला त्यांना आठ दहा दिवस लागले. याच्याकडून त्याच्याकडून थोडं थोडं करून त्यांनी असं दिलं. पण मला वाटतं की पुढचं सगळं संपूर्ण जो अं, दुष्परिणाम होणार होते ते सगळे टळलेले आहेत. एवढंच आजच्या या गौराई गणपतीच्या निमित्ताने मी सांगतो. आणि पुन्हा एकदा अं, ह्या दोघांना पण त्यांच्या घराच्या शुभेच्छा आणि तुम्हाला सुद्धा सर्वांना अं, गौराई गणपतीच्या शुभेच्छा. धन्यवाद. हो, पाय ना.
Yeah.